आणि हे पण तुम्ही तोडत असताना जी कांडी आहे की नाही, आता ही बुडाकडची कांडी ही घ्यायलाच नको आहे. शेंड्याकडची जी आता तुम्ही ती वाड्यातली पार पाचट काढून ही शेंड्याकडची कांडी घेताय.
ही हा आहे, ती निघतच नाही.
आता ही जी कांडी आहे मग निघत नाही, मग
हम्म.
निघत
तुम्हाला पण माहिती निघत नाही, मग ही गाडता कशाला जमिनीत? पण जनावराला तरी खायला घाला ना.
हम्म. हो हो.
हा, मग
नाही साहेब, निघत होती.
डोळा कसदार होत नाही, निघायला
हां.
नाही होत नाही तेवढं, तेवढं तेवढं नसेल तिच्यात.
तुम्हाला निघत असेल ते कोंब, पण त्याच्यातला हे जे इथे
तेवढं.
बारीक राहते, नकळत
डोळाच नाही ना,
हां.
राहते.
डोळाच नाही ना याच्यामध्ये एकदम.
त्याला तेवढं हे नसते.
हा, 9 ते 10 महिन्याचा ऊस पाहिजे बेणं.
त्याचं म्हणणं हे करायचं ना असं यावं आहे, काहीच उपयोग नाही.
हा, वरची जे वाड्यातलं जे टिपरू आहे ते घ्यायचंच नाही. बुडाकडच्या 2 कांड्या, वरच्या 2 कांड्या त्या बेणे लागवडीसाठी म्हणून घ्यायच्याच नाही.
हम्म. हम्म.
खोड्याचा ऊस बेण्यासाठी घ्यायचा नाही, खोड्याचा ना.
खोड्याचा नाही, नवा आहे.
हा, ते सांगितलं तुम्ही.
ते नवाच आहे लावला.
आता हे काका तोडायला बा, हे पण ऊस बारका, हे काहीच कामाचं नाही, हे सुद्धा डोळा देऊ शकत नाही.
नवा आहे, नवा आहे. हां. हां.
आता तुम्हाला उगवताना ते कुठेतरी बारीक दिसतंय, जमीन खराब होऊन जाते ना ते.
ते जमीनमध्ये नासून जाते. नासून जाते.
नाही नाही नाही, वाड्याला ठेवलं तर तुमच्या जनावराला खायला काहीतरी कामी येईल ना ते.
एक कांदा घास आगा होते त्याच्यावर असं आहे ते.
हा, आता समजा दुभते जनावर असेल तुमचे, म्हशी वगैरे, तर त्याच्यावरती तुम्हाला ते कामी येऊन जाईल.
माझी घे.
आणि तोडताना पण मी जसं तुम्हाला म्हटलं की नाही, डोळ्याच्या पाठीमागं 4 बोट.
हम्म.
आता हे जे डोळा तुम्ही तोडलाय, आता याच्या मागं काहीच नाही ना वाढायला.
हम्म. काहीच नाही.
इकडं पाठीमागं 4 बोट पाहिजे, पुढे इथून जरी कट केलं तरी चालतंय, असं आहे.
इकडे चार. हां.
तुम्ही एखाद्या एक एकरचं तसं करून बघा, तुम्हाला लक्षात येईल ते.
बरं बरं बरं. लावायचं ना अजून 2 ते 3 एकर लावायचे म्हटलं.
हो ना, एक डोळा पद्धत नाही, ते नको असलेलं बियाणं आपल्याला निवड करायची, त्यातलं काढून टाकायचं बाजूला.
एक डोळा नाही. हां.